नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज sandge बनवणार आहे mix daliche. तर सुरुवातीला वाटाणा डाळ जास्त घ्यायची आणि मु हरभरा डाळ घेतलेली आहे, मुग डाळ घेतलेली आहे, धने घेतलेत, जिरे घेतलेत. तर जास्त वाटाणा डाळ घ्यायची, वाटाणा दाळीमुळे एकदम छान चव लागते सांडग्याला. तर सर्व डाळी मिक्स करून घ्यायच्यात, चांगल्या फटकून घेतलेल्या आहेत निवडून आणि वाळवून घ्यायच्यात. तर धने जिरे याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. तर आता सर्व मिक्स करून गिरणीमध्ये भरडून आणायचे. तर मोठ्या रव्यासारखं एकदम छान दळून आणायचे. तर दळून आणलेलं आहे. तर मी सुजीच्या चाळणीनं चाळून पीठ याच्यामधलं काढून घेतले, एकदम बारीक पीठ आलं. आणि जी मोठं डाळ आलेली आहे ती मोठ्या चाळणीनं चाळून घेतलेली आहे, अशा पद्धतीनं आलेली आहे. तर ही बाजूला काढून थोडंसं भिजवून घ्यायचे पाण्यामध्ये. तर याच्यामध्ये पाणी टाकून भिजवायचे. तर मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, कारण धने जिरे पावडर टाकलं, पीठ धने जिरे टाकले होते त्याच्यामुळं ते जास्त भरडल भरडून आलेलं आहे, एकदम बारीक आलेलं नाही. त्यामुळं दळताना धने जिरे टाकायचे नाहीत. तर पीठ मळताना धने जिरे पावडर टाकून घ्यायचे. तर आता अर्धा तास झालेला आहे, याला भिजलेले आहे. तर याची याची भरट काढून घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, झाकून ठेवायचे तोपर्यंत. तोपर्यंत त्याच्यामध्ये मसाला टाकायचे. मोठा एक चमचा आम्ही हळद टाकलेली आहे, धने जिरे पावडर टाकलेलं आहे घरचं वाटून ठेवलेलं, आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर एक किलोचं प्रमाण आहे सांडग्याचं. तर लसण पात मी वाटून ठेवलेली होती, हे पण टाकून घ्यायचे याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकून वाटलेलं आहे. तर कमी मीठ टाकल्यामुळं थोडंसं आणखीन साधं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. तर पातीमध्ये थोडंसं कमी असतं मीठ, त्यामुळं चवीनुसार मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आता सर्व. थोडंसं पाणी घालून सैलसरच पीठ मळून घ्यायचं आहे, कारण याच्यामधले डाळीचे कणे आहे ते जास्त फुगतात आणि गच्च होण्याची शक्यता असते पीठ ही. तर आता सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर हळद थोडी जास्त टाकलेली आहे मी, कारण उन्हाने एकदम पांढरटपणा येतो सांडग्याला, चव चव तशीच राहते पण थोडंसं कलर उडून जातो हळदीचा, त्यामुळं थोडीशी हळद जास्त टाकलेली आहे मी. तर बघू शकता एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे. तर ह्याला आता झाकून ठेवायचे एक दोन तास. तर sandge घालायच्या आधी एक दोन तासानं पीठ मळून ठेवायचे.
झाकण ठेवायचे आणि इकडं जी भरडा मोठा राहिलेला आहे ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि याच पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे सांडग्याच्या. तर मी आता ही दोन बॅचेसमध्ये मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर आता एकदम छान असं भरडलेलं आहे. तर आता दुसरं पण ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचे. तर या मळलेल्या पिठामध्ये टाकून घ्यायचे सांडग्याच्या. तर आता राहिलेली डाळ पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. अशा पद्धतीची मोठी मोठी डाळ आलेली आहे, त्यामुळे मी दुसरीकडे भिजत घातलेली आहे चाळून. तर मोठ्या चाळणीने थोडेसे चाळलेली आहे. तर sandge सुटल्यासारखं होतात, त्याच्यामुळं मोठी डाळ असल्यावर त्यासाठी मी बाजूला काढून भरलेली आहे. तर थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीनं केलेलं आहे. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे. खालचं पीठ एकदम गच्च झालेलं आहे, बघू शकता. थोडंसं आणखीन पाणी लावून ठेवणार आहे. तर बघू शकता थोडंसं मऊसूद झालेली आहे डाळ. असं झाकण ठेवणार आहे. दोन तीन तासानं sandge घालण्यासाठी घेत आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. तर कोथिंबीरीमुळे एकदम छान sandge चवदार लागतात. तर आता सर्व को कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे आणि sandge तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी sandge तयार करून घेणार आहे. तर ताटामध्ये सावलीला बसून ताटामध्ये sandge बनवून घेणार आहे आणि नंतर उन्हामध्ये ठेवायचे. तर अशाच पद्धतीनं सर्व sandge तयार करून घेतलेले आहेत मी. तर बघू शकता आता उन्हात वाळत आहेत. तर मी तुम्हाला पाच ते सहा वाजता दाखवत आहे. एकदम छान कडक असे वाळलेले आहेत sandge. तर आणखीन एकदा उद्या वाळविणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.